लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातल्या प्रचारानं आता चांगलाच वेग घेतलाय. तिसऱ्या टप्प्यासाठी येत्या सात मे रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी सत्ताधारी तसंच विरोधी पक्षांचे नेते प्रचारात चांगलेच गुंतलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज कर्नाटकमध्ये धुवाधार प्रचार चालू आहे. कर्नाटक दौऱ्यादरम्यान आज त्यांनी चार रॅलींमध्ये भाग घेतला. त्यांनी बेळगावी इथं प्रचारसभेला संबोधित केलं. भारताच्या प्रत्येक यशावर काँग्रेसनं प्रश्नचिन्ह उपस्थित करून भारताची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला, अशी टीका त्यांनी केली आहे. काँग्रेसनं ईव्हीएमबाबत खोटी माहिती पसरवली, पण सर्वोच्च न्यायालयानं निर्णय देत त्यांना चपराक लगावली आहे. काँग्रेस कुणाच्या सांगण्यावरून या सर्व गोष्टी करत आहे, असा सवाल पंतप्रधानांनी केला. गेल्या दहा वर्षात महायुतीच्या सरकारनं नागरिकांचं जीवनमान सुधारण्यासाठी काम केलं, त्यानुसार धोरणं, कायदे, योजना राबवल्या, असं पंतप्रधान म्हणाले.
ये कांग्रेस के शाहजादे को इन राजा महाराजाओं का योगदान याद नहीं आता है, लेकिन वोट बैंक की राजनीति के लिए वे राजा महाराजाओं के खिलाफ बोलने की हिम्मत करते हैं, नवाबों के खिलाफ, बादशाहों के खिलाफ, सुल्तानों के खिलाफ एक शब्द बोलने की उनमें ताकत नहीं है.
और इसी खबर पर हमारे साथ जुड़ गए हैं.
त्यानंतर त्यांनी उत्तर कन्नड इथल्या सिरसी इथं प्रचारसभा घेतली. काँग्रेसच्या लाचार आणि तुष्टीकरणाच्या वृत्तीवर त्यांनी टीका केली आहे. काँग्रेस दहशतवाद्यांच्या मृत्यूवर दुःख व्यक्त करत असल्याची टीका त्यांनी केली. काँग्रेसनं मतासाठी पी एफ आय सारख्या संघटनेची मदत घेतल्याचा आरोपही त्यांनी केला. कर्नाटक दौऱ्यादरम्यान त्यांनी नेहा हिरेमठ हत्या प्रकरण तसंच बंगळुरू बॉम्बस्फोट प्रकरणी काँग्रेस सरकारला लक्ष्य केलं. कर्नाटकाची जनता काँग्रेसच्या दुष्कर्मांसाठी त्यांना योग्य ती शिक्षा देईल. काँग्रेसच्या अनेक कार्यांमुळे गेल्या सत्तर वर्षात राजकारण बदनाम झालंय. एकीकडे भाजपा सरकार देशाला पुढे घेऊन जात आहे, तर काँग्रेस कर्नाटकाला मागे खेचत असल्याचा आरोप पंतप्रधानांनी दावणगिरी इथं सभेला संबोधित करताना केला. काँग्रेस देशाला तुकड्या तुकड्यांमध्ये विभागण्याचं काम करत असून विकासाला खीळ घालत असल्याचा आरोप त्यांनी केला. पंतप्रधान बेल्लारी इथं प्रचारसभा घेणार आहेत.